यूट्यूब मंडळी, आपण आता रील्स काढणार आहोत. अर्चना रील्स काढण्यासाठी झालेले आहे तयार. मी तसाच आहे अजून. तर चला दाखवतो तुम्हाला अर्चना. तर हे बघा, इकडे आहे अर्चना आणि इकडे आहे मी. आता मी पण करतो चेंज. तर बघू शकताय.
हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर
तर आता याच्यानंतर आपण नक्कीच रोज व्हिडिओ टाकण्याचे प्रयत्न करू. अर्चनाची तब्येत खराब होती म्हणून आम्ही एवढे दिवस व्हिडिओ नव्हते टाकले. तर आता नक्कीच आपले व्हिडिओ येण्याचे प्रयत्न करू आम्ही, है ना?
हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आपल्या भरपूर दिवस झालं व्हिडिओ येत नाही, शॉर्ट व्हिडिओ येत नाहीत, लॉंग व्हिडिओ येत नाही. तर तब्येत खराब असल्यामुळे आपण व्हिडिओ काढले नाही. नक्कीच आपण इथून पुढे रोजच्या रोज व्हिडिओ टाकायचे प्रयत्न करूया. तुम्ही सुद्धा आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा.
तर चला पटापट पटापट आपण रील्स काढण्याचा स्टार्ट लगेच करू आता.
आणि हो, मी बघा मस्त लॉंग ड्रेस घातलेला आहे. कमेंट करून नक्की सांगा ड्रेस मला कसा वाटतो, छान वाटतो का नाही, कारण मी कधीच कुठल्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या लॉंग व्हिडिओमध्ये ड्रेस घातलेला आहे. चला घेऊ आता पटकन.
तर आज अर्चना ड्रेस घातला, ड्रेस घालून काढते रील्स. दाखवा तुम्हाला बॅक कॅमेरा, नक्कीच बघत राहा. मित्रांनो, नक्कीच कमेंट करून सांगा आमच्या दोघांपैकी कोण छान दिसते आज. तर आजचे तुम्ही रील्स तर बघणारच आहेत, तरी पण नक्की बघा. तर आम्ही आता काढतो रील्स. रील्स आवडले तर लाईक करा, कमेंट करा आणि आजचा आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो आपले रिंग लाईट वगैरे लावताना. बघू शकताय, ते बघा इकडं आपली रिंग लाईट लाईट लागलेली आहे आणि इकडं आहे अर्चना. अर्चना बनवत आहे आता व्हिडिओ. ते बघा.
चला घेऊ पटकन व्हिडिओ बनवून आता.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला सपोर्ट करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. घ्या काळजी, बाय.
बाय.